नमस्कार मी शिवानी लकडे पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीशी आपलं कधीच पटलं नाही आता एकत्र बसतो पण बाहेर आल्यावर उलट्या होतात असं वक्तव्य केलं होतं यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चांगलाच आक्रमक झाला आहे उमेश पाटील नंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली पाटील यांनीही मंत्री तानाजी सावंत यांच्यावर जोरदार टीका केली आहे तानाजी सावंत यांच्या बुद्धीची कीव येते असं रुपाली पाटील म्हणाले आहेत यासोबतच तानाजी सावंत राज्यकर्ता म्हणून लायकीचे नाहीत एवढीच मळमळ होत असेल तर तुम्हाला म्हशीचे इंजेक्शन आणि डॉक्टर पाठवते असंही त्या म्हणाल्या हेच ते तानाजी सावंत आहे की ज्यांनी सरकारमध्ये असताना जे धरण फुटलं होतं तेव्हा ते धरण खेकड्यांनी फोडलं म्हणले होते त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे खातं दिलं होतं त्या खात्यामध्ये हक्कीन हा माणूस माणूस आहे असं ते म्हणले होते त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धीची की येते खर तर मी स्पष्ट सांगायचं तर तानाजी सावंत सारखी व्यक्ती राजकारणात राज्य करते म्हणून म्हणण्याच्या लायकीचे नाहीयेत आणि जर तुम्हाला एवढी मळमळ उलट्या होत असेल तर तानाजी भाऊ तुमच्यासाठी म्हशीला एक मोठं इंजेक्शन देतात ते इंजेक्शन घेऊन डॉक्टर पाठवते म्हणजे तुमची कायमची मळमळ उलट्या जुलाब या थांबतील आणि सगळ्यात महत्वाचं भैरवनाथाच्या साखर कारखान्याला भरघोस निधी पवारांकडनं घेताना ही मळमळ कुठे गेली होती मुळामध्ये विधानसभेच्या ज्या काही इलेक्शन आल्या आहेत कुठेतरी काहीतरी बोलायचं एवढंही खालच्या पातळीचं बोलू नका की महाराष्ट्राचे लोक तुम्हाला म्हणतील की असे मूर्ख आणि असे बेताल बोलणारे मंत्री आपले राज्यकर्ते आहेत म्हणून आणि त्यांना त्याची ती लाज वाटते हे त्यांनी ध्यानात घ्यावं आणि तानाजी सावंतला पुन्हा सांगणे महायुतीतल्या सर्व नेत्यांना सांगणे की तुम्ही जर जाणवीपूर्वक जर अजितदादांवर नको ते बोलणार असाल बरगळणार असाल तर जशाच तसं उत्तर तुम्हाला मिळेलच परंतु याचा शेवट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करेल त्यामुळे बोलताना काहीतरी आपलं विचारपूर्वक बुद्धी असल्यासारखं आणि आपण एक राज्य करते आहोत तसं बोलणं बोलले तर ते तुम्हाला शोभेल अन्यथा अशाच आमच्या सह हो महाराष्ट्राच्या शिव्या या जर तानाजी सावंत यांना खायच्या असतील तर त्यांनी पुन्हा फक्त बोलून दाखवावं त्याचा शेवट आम्ही केल्याशिवाय राहणार नाही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज धन्यवाद